तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
सोसायटीत श्वानच नको यासाठी अफवा पसरवून आणि नागरिकांच्या मनात श्वानाविषयी भीती निर्माण करून श्वानांना निर्घृणपणे मारण्याची धक्कादायक घटना कर्जत तालुक्यात उघडकीस आली आहे. या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात प्राणीमित्रांनी तक्रार दाखल केली असून संबंधित बिल्डरवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कर्जत तालुक्यातील पाषाणे गावात तुलसी व्ही सिटी नावाची सोसायटी असून या सोसायटीत 2 श्वानांचा मृत्यू झाला तर 3 श्वान गंभीररित्या जखमी झालेत. कुत्र्यांवर हा हल्ला 10 ते 12 जणांच्या टोळीने पहाटेच्या सुमारास केला असून या हल्ल्यात एक 3 ते 4 महिन्यांच्या पिल्लूला तोंड दाबून त्याचा जीव घेऊन त्याला सुमारे 10 ते 15 फूट खोल दरीत फेकून देण्यात आल्याची माहिती प्राणीमित्रांनी दिली. तर सोसायटीत घाण होते म्हणून नागरिकांच्या मनात श्वानाविषयी भीती निर्माण केली जात असून कुत्र्यांना आणि त्यांच्या पिल्लांना मारहाण केली जात असल्याचे आरोप प्राणीमित्रांनी केलेत. तर बिल्डरकडून ही अफवा पसरवून रहिवाशांच्या मनात कुत्र्यांविषयी भीती निर्माण केली जात आहे आणि त्यातूनच कुत्र्यांना निर्घृणपणे मारण्यात आल्याचे आरोप प्राणीमित्र किशोर करंजकर यांनी केलेत. तर या घटनेचे व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झालेत.
मी तुलसी व्ही सिटी पाषाणे इथे राहतो. माझं नाव किशोर करंजकर आहे. साधारणतः 15 तारखेची रात्रीची म्हणजे 16 तारखेची 12:30ची घटना आहे. पहाटे आपण रात्रीचीच मिडनाईट म्हणतो ना त्या प्रकारची. तर तिथे क्रुएल्टीचं प्रकरण आमच्या म्हणजे मारझोडीचं हारणीचं प्रकरण एक श्वानांवर आणि त्यांच्या पिल्लांवर म्हणजे मोठे आणि छोटे असे पिल्ले दोन्ही मिळून जवळजवळ 10 ते 12 जणांवर मारहाण करण्यात आली. तर त्या ठिकाणी अचानक मी खाली माझ्या माझ्या रूममधून खाली आलो असता तर सगळे म्हणजे 8, 10 ते 12 जणं होते जवळजवळ. ते आमच्या सोसायटीतील माणसं आहेत. तर त्यांनी त्या श्वानांवर पूर्ण मारझोड करायला सुरुवात केली. मी एकटा असल्यामुळे मारझोडीचं प्रकरण मला जास्त प्रमाणात थांबवता आलं नाही. पण बघता क्षणी मला असं कळालं की काही छोट्या 3 महिन्याच्या पिल्लूला काही एक दोन असे इसम आहेत, त्यांचं नाव सुभाष कदम अशा प्रकारचे आहे. त्यांनी डायरेक्ट ते उचलून त्याला दाबून आमच्या सोसायटीच्या बाहेर 15 फूट खाली, जवळजवळ 12 ते 15 फूट खाली असं उंचावरून खाली फेकून दिलं. त्याच्यानंतर असे काही 2-3 माणसं आहेत, मंगेश पवार आहेत आणि अजून अभिषेक शिंदे आहे, रवींद्र भालेराव आहेत. ते काही असे की ज्यांना असं वाटतं की आम्ही इथेच करू शकतो, म्हणजे काही लोकांना असं वाटतं की आम्ही CCTVमध्ये येईल, आम्ही दिसू, आमच्यावर कारवाई होईल म्हणून काही असे माझ्यासमोर पार्किंगच्या एरियामध्ये मारत होते, काही बाहेर पळून पळून मारत होते, जे CCTVमध्ये कॅप्चर झालेले आहेत. त्यांचे 1-2 जणांचे काही नावं मला काही लक्षात नाही आहेत, कारण ते समजून नाही आलेत मला. त्यातलं एकाचं नाव काल मला समजून आलं की अनिल गंगावणे म्हणून आहेत.
त्याने एक 4 महिन्याच्या पिल्लाला मारलं, पायावर मारलं, त्याचा पाय तुटलेला आहे. अक्षरशः तो लंगडा चालतो आहे आणि ओरडत ओरडत जातो आहे. अजूनही त्याच्यावर काही औषधोपचार झालेले नाही आहेत. असे जवळजवळ 2 छोटे पिल्लं होते, ते तर नाहीच दिसत, ते मेले आहेत. एक तर आम्हाला कालचीच गोष्ट होती, ते परवा मेल्यानंतर पोस्टमॉर्टम वगैरे त्याचं झालेलं आहे, पण रिपोर्ट अजून काय आलेला नाही त्याचा. बट मला एवढंच म्हणायचं आहे की श्वानांवर क्रुएल्टी, पिल्लांवर क्रुएल्टी करण्यापेक्षा आपले जे शासन आहे, सरकार आहे, प्रशासन आहे, याच्यावर कारवाई करून यांच्या मागे लागून त्यांच्या नसबंदीची किंवा लसीकरणाची सोय करून त्यांच्या ॲग्रेशन्स किंवा त्यांना जो त्रास होतो आहे औषधोपचाराची, त्याची सोय करावी, नागरिकांनी घ्यावी. तक्रारीमध्ये मी सगळ्या गोष्टींचा सारांश पूर्ण त्यांना सांगितलेला आहे. ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर त्यांनी FIR घेतलेली आहे माझ्याकडून. पण दुसरी FIR जी जो डेथ झाला होता त्याच्याबद्दल आम्ही FIR दिलेली आहे, पण ती FIR जी आहे ती ऑनलाईन किंवा असं आपण म्हणतो की रजिस्टर्ड नाही झालेली, अशा प्रकारचं दिसण्यात आलेलं आहे. आणि अज्ञात इसम जे आहेत त्यांच्यावर अजून काही कारवाई नाही आहे आणि जे ॲक्च्युअल जे दिसण्यात आलेले त्यांच्यावरही अजून काही कारवाई नाही आहे. इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच फक्त कळतं आहे. बघा, क्रुएल्टी म्हणजे क्रुएल्टीवर तर शिक्षा झालीच पाहिजे आणि बाकीचे जे आहेत ज्यांना कायद्याचे किंवा प्राण्यांबद्दल किंवा प्राणी कोणते असू दे, माणूस असू दे, कोणी असू दे, त्यांच्याबद्दल कायद्याची किंवा पालनपोषणाची जबाबदारी किंवा कर्तव्य म्हणून काय जी माहिती आहे ती शासनाने त्यांना द्यावी आणि त्यांच्यावर जे गुन्हेगार आहेत, जे गुन्हा ज्यांनी केला त्यांच्यावर सक्त कारवाई व्हावी.
या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असतानाही कुत्र्यांवर जीवघेणे हल्ले सुरूच आहेत. तर या हल्ल्यात जीव गमावलेल्या एका श्वानावर सोसायटीतच डॉक्टर शवविच्छेदन करत असल्याने प्राणीमित्र आक्रमक झाले असून त्यांच्या विरोधानंतर मात्र प्राणी रुग्णालयात श्वानावर शवविच्छेदन करण्यात आलं. मात्र अद्यापही प्राण्यांवर होत असणाऱ्या या हल्ल्यांमुळे प्राणीमित्रांनी चिंता व्यक्त केली असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मैडम, ये मुझे न्यूज़ मिला था सोशल मीडिया पे, तो इन्होंने सोशल मीडिया पे पोस्ट किया था। तो मैं भी एक प्राणी लवर हूँ, डॉग लवर हूँ, उसके नाते मैं यहाँ पे आई थी इनकी हेल्प करने। तो मैंने पहले दिन जब इन्होंने बच्चों को, डॉग को मारा था, तो फर्स्ट डे मैं आई थी, उसकी एफआईआर मैंने रजिस्टर कराई। काफ़ी बहस करने के बाद वो एक एफआईआर होती है। एफआईआर होने के बाद वो रात को कुछ 10 बजे 15 मिनट पे वो एफआईआर की कॉपी हमारे हाथ में दी गई। लेकिन उसके बावजूद भी एक सोसाइटी से वीडियो आता है जो कि किशोर जी के भांजे ने भेजा, उसमें वो फिर से डॉग को मारते हुए दिखे। तो जब मैंने ऑफिसर को बोला कि इतना होने के बाद भी एफआईआर रजिस्टर हो गया है, फिर भी वो डॉग को मार रहे हैं, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे या क्या करेंगे? तो वो बोले कि हम सोसाइटी में जाके बात करते हैं, लेकिन उसके बाद से ये कुछ भी बात नहीं हुआ। फिर सेकंड ये हुआ कि एक डॉग को मार दिया गया। फिर मुझे कंप्लेंट मिली, मैं वापस से आई, मैंने वापस एक एफआईआर रजिस्टर की, जो कि एफआईआर मैंने की थी एक पीएम पोस्टमार्टम कराने के लिए कि इसका डॉग का पोस्टमार्टम मुझे लीगल प्रोसेस में चाहिए। तो काफ़ी बहस करने के बाद 6 घंटे हो गए, बीत गए। इन्होंने ये नहीं सोचा कि डॉग की बॉडी डैमेज हो सकती है। इन लोगों ने टाइम पास किया। काफ़ी बहस होने के बाद जब एफआईआर रजिस्टर हुई तो उसके बाद इन्होंने बोला, मैंने प्रेशर दिया कि डॉग की बॉडी डैमेज हो जाएगी। बहुत प्रेशराइज करने के बाद 6 बजे डॉक्टर को यहाँ से भेजा गया। जब हम सोसाइटी में गए तो सोसाइटी में काफ़ी उन्होंने हंगामा किया सोसाइटी ने, लेकिन हमारी तरफ से कोई भी एक्शन सोसाइटी को नहीं दिखा। हमने नॉर्मल सा अपना बिहेव किया, सोसाइटी ने मॉब अटैक करने की कोशिश की, उसके वीडियोस हैं हमारे पास। और दूसरा कि वहाँ से जो 2 स्टार ऑफिसर थी, जब बॉडी कलेक्ट करने के लिए आई थी डॉग की पीएम के लिए, तो जो डॉक्टर आए थे वो बोले कि पीएम ऑन the spot करेंगे, मीन जहाँ पे लोकेशन थी डॉग की वहीं पे वो पीएम करेंगे। ये लीगल प्रोसेस नहीं रहता है। बॉडी का जो भी पीएम होता है वो हॉस्पिटल में किया जाता है। और डॉक्टर बोल रहा है कि पीएम यहाँ होगा, और जो एपीआई ऑफिसर हैं उन्होंने भी बोला कि मुझे लॉ पता नहीं है, डॉक्टर जहाँ पे भी पीएम करना चाहे कर सकते हैं। और डीवाईएसपी से यहाँ के बात हुआ मेरा, उन्होंने भी यही मेंशन किया कि जो भी डॉक्टर चाहे वो कहीं पे भी कर सकता है। इसका मतलब ये है कि हमारे प्रशासन को कुछ भी हक मिल गया है कि वो कुछ भी और कहीं भी कैसे भी कर सकते हैं। और आज हमारे जो भी है, जो पर्सन है जो ऑनलाइन रिपोर्ट चेक करते हैं, उन्होंने मेंशन किया कि जो आपने सेकेंड एफआईआर किया है जो पोस्टमार्टम के लिए, वो ऑनलाइन रजिस्टर नहीं हुआ। मीन ये फ्रॉड हो रहा है हमारे साथ और इसमें सब मिले भगत है। अभी हमें पीएम रिपोर्ट की डिमांड की तो हमें ऑफिसर ने ब्लैक लिस्ट में डाल दिया, ये बोला ही नहीं कि पीएम की रिपोर्ट उनके हाथ में आई है, जो ऑन the spot एक पीएम रिपोर्ट डॉक्टर देते हैं, बाकी का रिपोर्ट 15 दिन बाद आता है। मैडम यही बोलना चाहेंगे कि इसमें हमारा प्रशासन सब मिला हुआ है। अगर हमारा प्रशासन थोड़ा सा जागता है तो जो हमारे डॉग जो रोड पे मारे जा रहे हैं, किसी को पॉइजन दिया जा रहा है, किसी को हार्म किया जा रहा है, किसी को खाई में फेंका जा रहा है, जैसे ये सोसाइटी में हुआ, 15 फीट गड्ढे में एक 3 महीने के डॉग को फेंक दिया गया और एक डॉग को सर पे मारा गया जिसका पता ही नहीं है, और जो तीसरा डॉग है वो सोसाइटी में मरा हुआ मिला। तो मैडम हमें तो नहीं लगता है कि यहाँ पे हमें कोऑपरेट किया जा रहा है, सिर्फ हमें घुमाया जा रहा है ये केस रफा दफा करने के लिए।
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Neral.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.